मी जे आज आहे, जिवंत आहे, इथं आहे ह्या जगामध्ये, ते फक्त आणि फक्त आशाताईंमुळे आहे. मी एवढं म्हणजे कॉन्फिडन्सनी सांगू शकते की मी आज आहे म्हणजे हे ताई, आशाताईंमुळेच आहे. म्हणजे इथून पुढे म्हणजे मी ताईंला खूप सपोर्ट करीन. नाव सुप्रिया योगेश दातखिळे. माझ्यावरती असा प्रसंग होता का सातव्या महिन्यातच माझी डिलिव्हरी म्हणजे नाही का अ, बाळा अ, पोटातच ऑफ झालं. मी मुंबईला होते, तिथून जुन्नरला आले. बघा, डॉक्टरांनी मला चिठ्ठी दिली का तुम्ही आहे ना मंचरला अ, साळवीकडं किंवा वायशियमला जा म्हणून. पण तिथं आहे का म्हणजे साळवी बोलले की अ, साळवीचा दवाखाना तेव्हा लॉकडाऊनमध्ये बंद होता. त्याच्यानंतर नाही ना अ, आम्ही म्हणजे सचिन भाऊ होते, सचिन भाऊला फोन केला. अ, त्याच्यावरती ताईंना एक फोन केला. ताईंनी अ, संतोष दादांना सांगितलं का म्हणजे तिथं आपली हे सोय करा म्हणून, असं असं आहे, असं पेशंट आहे की त्यांना म्हणजे मला ब्लडिंग चालू झालेलं, बरेच काही प्रॉब्लेम झाले. पण तिथं आहे का कोरोनाच्या काळामुळे मला कधीच म्हणजे घेत नव्हते. आणि का मी तिथं अकरा वाजता म्हणजे मी जेव्हा तिथं गेले ना का तेव्हा म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये का मला लगेच म्हणजे पूर्ण प्रोसेस पूर्ण म्हणजे झाली नव्हती, तरी पण दादांनी एक फोन केला का कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, म्हणजे ताईला घ्याच म्हणून, का बाळाचं म्हणजे अ, बाळ टॉप घे झालं होतं. पण अ, म्हणजे माझी अशी प्रस परिस्थिती होती की मला एका डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती. पण एक दादांनी फोन केला आणि एका तिथली अशी परिस्थिती झाली का सगळे मलाच म्हणत होते की दा- दादा म्हणजे ताईंनी फोन केला का तुम्ही अ, नाही का घ्या म्हणून त्या पेशंटला.
दादा कोण?
आणि फक्त एका सकाळी सहा वाजेपर्यंत मला एका नॉर्मल डिलिव्हरी फक्त आणि फक्त ताईंमुळं म्हणजे मी एकदम सेफमध्ये आज इथं उभी आहे. अ, म्हणजे फक्त आणि फक्त ताईंमुळं. आणि दादांनी म्हणजे खूप सपोर्ट केला, सारखे फोन करत होते.